नाकाबंदी दरम्यान अकोला पोलिसांची धडक कारवाई. सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या 34 इसमांवर तसेच 2 तडीपारांच्या आवडल्या मुसक्या. अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच नागरिकांना सुरक्षित आणि शांततामय वातावरण मिळावे त्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी जिल्ह्यात आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या इसमांवर कडक कारवाई मोहीम हाती घेतली. सदर नाकाबंदी दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने दिनांक 28 जूनचे 9 वाजेपासून ते 12 वाजेपोवेतो आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच विशेष पथके तयार करून सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन गोंधळ घालणे, शांतता भंग करणाऱ्या व कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या 34 इसमांवर मुंबई पोलीस अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यात आली. तसेच संपूर्ण.